आमच्या या बहिणींना न्याय सांगा मिळेल तेव्हाच खरा. अहो बलात्कारींना अत्याचाऱ्यांना लटकावा फासावर. साहेब करतो विनंती, अत्याचाऱ्यांना लटकावा फासावर.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. होम मेकर विदू व्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. संवाद फाउंडेशनच्या अध्यक्ष सौ सुवर्णाताई साळुंखे यांच्याशी अल्पावधीतच अगदी घट्ट असे ऋणानुबंध जुळल्यामुळे वेळात वेळ काढून या कार्यक्रमासाठी मी उपस्थित राहिले होते. श्रावण उत्सव हा संवाद फाउंडेशनच्या निमित्त गेली 7 वर्ष होत आहे आणि मला मात्र पहिल्यांदाच ही संधी मिळाली की इथे येऊन मी या कार्यक्रमाचा आस्वाद घेऊ. मंगळागौरीची पूजा काय सुरेख मांडली होती. सुवर्णाताईंची सुकन्या कुमारी मानसी या कार्यक्रमाचं निवेदन करत होती. हा कार्यक्रम जवळजवळ 3 वाजल्यापासून सुरू झाला होता आणि मी या कार्यक्रमाला 5:15पर्यंत इथे पोहोचले. तोपर्यंत हॉल तसं बघायला गेलं तर पूर्णच भरलेला होता, काहीच खुर्च्या रिकाम्या होत्या. डाव्या बाजूला इथे या विभागातले जे जे उत्कृष्ट असे उद्योजक आहे, ज्यांनी आपल्या क्षेत्रात खूप चांगली कामगिरी केली आहे, त्यांच्यासाठी संवाद फाउंडेशनतर्फे मानपत्र आणि ट्रॉफीसुद्धा ठेवलेली होती. त्यानंतर इथे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम असा जिल्हा उद्योग केंद्र ठाणे याची माहिती लावलेली होती आणि ही माहिती देण्यासाठी खास देवरेताई म्हणून आहेत, त्यांना इथे आमंत्रितसुद्धा केलेले होते. हा कार्यक्रम 5:15 वाजल्यापासून ते 9 वाजेपर्यंत मी अटेंड केला. कार्यक्रम खूपच मोठा होता, पण मला या कार्यक्रमासाठी पूर्ण वेळ शेवटपर्यंत सहभागी होता आले नाही. या कार्यक्रमातल्या मुख्य अशा गोष्टी ज्या खरंच आपण पाहायला हव्यात आणि एक चांगला अनुभव म्हणून आस्वाद घ्यायला हवा, अशा गोष्टी मी इथे शूट केलेल्या आहेत. तुम्हीसुद्धा या कार्यक्रमाचा मनापासून आस्वाद घ्या आणि मला नक्की कमेंट करून कळवा तुम्हाला कसा वाटला हा श्रावण उत्सव.
या संध्याकाळची सुरुवात करणार आहोत. संवाद फाउंडेशनच्या अध्यक्ष सौ सुवर्णा साळुंके व शिवसेना पक्ष निरीक्षक, आपल्या विभागाचे कार्यकुशल कार्यसम्राट नगरसेवक श्री सुभाष साळुंके यांच्या वतीने मी मानसी साळुंके आपल्या सर्वांचे, माता भगिनींचे श्रावण उत्सव 2024मध्ये खूप खूप स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आपल्याला माहीत आहे का, 7 वर्षांपासून आपण हा श्रावण उत्सव साजरा करत आहोत. आपल्या श्रावण उत्सवाचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे आपला उत्सव सांस्कृतिक कार्यक्रमातूनच नव्हे तर मार्गदर्शनातूनही सामाजिक, शैक्षणिक व जनजागृतीची जोड यामध्ये संवाद फाउंडेशनचे संस्थापक श्री सुभाष साळुंके व अध्यक्ष सौ सुवर्णा साळुंके यांच्यामार्फत होत आहे. लाभलेल्या मार्गदर्शिका माननीय सौ सोनाली देवरे मॅडम व आपल्या संवाद फाउंडेशनच्या सगळ्या स्वयंसेविकांना दीपप्रज्वलनासाठी बोलवू इच्छिते. प्रमाणे लोकप्रतिनिधी व पदाधिकाऱ्यांना विनंती करते की त्यांनी दीपप्रज्वलनासाठी रंगमंचाजवळ यावे.
मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
आणि आज आपण इथे सर्व महिला मोठ्या हिरारीने सहभाग घेऊन अतिशय सुंदर नटून थटून आपण इथे आलेला आहात आणि खरंच सगळ्या महिला खूप सुंदर दिसत आहेत आणि हा उत्साह खरंच उल्लेखनीय आहे की आपण एवढ्या महिला एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात. तर याचा अर्थ जसं बघितलं की श्रावण उत्सव 2024 हा जो कार्यक्रम आहे या वर्षाचा 8वा कार्यक्रम आहे. यापूर्वी जे 7 कार्यक्रम झालेले असणार आहेत त्याचंच हे फलनिष्पत्ती आहे आणि त्याचमुळे आपण एवढ्या हिरारीने इथे सहभाग घेत आहे याचं साळुंके सरांना मी खरंच त्यांचं अभिनंदन करते की त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात कार्य त्यांचं चालू आहे आणि अतिशय उत्कृष्टरित्या या कार्यक्रमाचं आयोजन करून सांस्कृतिक वारसा ते जोपासत आहेत. आज यात एक भर म्हणजे उद्योजक कसा असावा आणि उद्योजकाबद्दल किंवा उद्योग होण्यासाठी बनण्यासाठी महिलांना काही आर्थिक सहाय्य मिळू शकतं का या दृष्टिकोनातून त्यांचा आणि माझा एक 8 दिवसापूर्वी संवाद झाला होता आणि या कार्यक्रमात मॅडम तुम्ही एक मार्गदर्शन करा असं त्यांनी मला विनंती केली होती. तर त्यामुळे आपला हा योगायोगाने आपली ही भेट झाली आणि मलाही तुमची भेट घेता आली. तर साळुंके सरांचं मी खरंच प्रथम धन्यवाद मानते की त्यांनी मला या कार्यक्रमाला बोलवलं. आणि मी माझी ओळख करून देते, सोनाली देवरे, महाव्यवस्थापक, जिल्हा उद्योग केंद्र ठाणे या कार्यालयात मी कार्यरत आहे. संपूर्ण ठाणे जिल्ह्यात एकूण 7 तालुके आहेत आणि या 7 तालुक्यातून महिला, युवक, तरुण युवक युवती तसंच पुरुष वर्ग यांना ज्या विविध संधी आहेत, जसं काही महिला ह्या नोकरीमध्ये असतात, काही महिला ह्या घरगुती व्यवसाय करतात किंवा काही महिला ह्या घरगुती काम करीत असतात, म्हणजे त्यांच्या दैनंदिन दिनचर्या चालू असते, परंतु त्या विविध कलागुण क्षेत्रात अवगत असतात, पारंगत असतात आणि त्यानुसार त्यांना काहीतरी वेगळं करण्याची इच्छा असते. परंतु ही इच्छा असताना त्यांना बऱ्याचशा गोष्टी माहिती नसतात आणि कसं करावं, कुठे जावं, योजनांची माहिती कुठे घ्यावी, मला काय करता येईल, तर या दृष्टिकोनातून त्या महिलांना सबळ ज्ञान नसल्यामुळे आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी एक प्रयत्न करीत आहे की तुम्हाला उद्योगाविषयी कशा पद्धतीने पुढे जाता येईल, उद्योग विभागाच्या काय योजना आहेत आणि कशा पद्धतीने तुम्हाला उद्योग व्यवसाय जर उभा करायचा असेल तर तो करता येईल. मला असं वाटतंय आपण सांस्कृतिक कार्यक्रमासाठी आला आणि मी एक तुम्हाला थोडंसं शैक्षणिक वातावरणाकडे वळवत आहे की काय असं आभास होऊ नये, तर प्लीज कृपया आपण सगळ्यांनी लक्ष देऊन ऐकावं. मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही. आज महिला जर बघितल्या तर महिला सशक्तीकरण आणि सबलीकरण हे आपण जसं जसं युगात पुढे पुढे वाटचाल करीत आहोत ती एक काळाची गरज बनली आहे आणि ह्या अशा महिला आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या अतिशय सक्षम बनत चालल्या आहेत. तर त्याच दृष्टिकोनातून उद्योग विभागाचे उद्योग संचालय म्हणजे मंत्रालयातून आमचा एक विभाग आहे, त्यात प्रत्येक जिल्ह्याला जिल्हा उद्योग केंद्र हे एक ऑफिस असतं आणि या ऑफिसचं कार्य असं आहे की काही विकासात्मक ज्या योजना आहेत तर त्या कशा राबवता येतील. सगळ्यात जास्त सुशिक्षित बेरोजगार युवक युवक असतील, युवक युवती असतील तर त्यांना ह्या ओघात कसं ओढता येईल त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करीत असतो. आज उद्योग विभागाच्या वतीने जिल्हा उद्योग केंद्रामार्फत महिलांसाठी महिला धोरण आहे. त्याच्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्रात जर इलेक्ट्रॉनिक उद्योग येत असतील तर इलेक्ट्रॉनिक्स धोरण आहे. जर काही उद्योग हे एक्सपोर्ट करत असतील तर त्यांच्यासाठी एक्सपोर्ट पॉलिसी आहे. जर एखादे उद्योग उभे आहेत आणि त्यांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी किंवा त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी काही विविध अनुदानाच्या योजना देखील आहेत. तर या वेगवेगळ्या योजना राबवत असतो. आता उद्योग व्यवसाय जर उभा करायचा झाला तर याला तीन टप्पे आहेत की सुरुवातीला उद्योगाविषयीची माहिती परिपूर्ण घेणे, त्या उद्योगासाठी आवश्यक काय बाबींची तिथे तरतूद लागणार आहे याची जाणीव करून घेणे हे फार महत्त्वाचं आहे. जसं एखादा व्यवसाय उभा करायचा असेल तर तुम्हाला कुठला व्यवसाय उभा करायचा आहे, उद्योग का उत्पादन, का तुम्हाला सेवा क्षेत्रात जायचं आहे का ट्रेडिंग करायचं आहे. म्हणजे एखादी वस्तू घेऊन तुम्हाला ती नुसती विकायची आहे की तुम्हाला जसं एखादा मोबाईल फोन आहे त्याची दुरुस्ती करून तुम्हाला तो सर्व्हिस करून द्यायचा आहे, तर तसे सेवा क्षेत्र, असे वेगवेगळे उद्योग ह्या कॅटेगरीमध्ये मोडले जातात. तर
हा सुद्धा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी मॅडम लावला आणि त्यातून पण महिलांनी अवेअरनेस कसा घेता येईल, स्वतःच्या आरोग्याची काळजी कशी घेता येईल, असे अनेक उपक्रम कार्यक्रम दरवर्षी प्रबोधनातून मार्गदर्शन आणि हा कार्यक्रम प्रबोधनातून मनोरंजन हा करण्याचा उपक्रम सातत्याने या ठिकाणी असतो. म्हणून हा श्रावण उत्सव हा वेगळा आगळा वेगळा श्रावण उत्सव असतो. मंगळागौरीचे कार्यक्रम होतात, बक्षिसं दिली जातात, परंतु निश्चित तेच करण्यामध्ये ते सर्वच करतात, परंतु हा श्रावण उत्सव हा वेगळा आहे. ज्या सक्षम महिला आहेत या ठिकाणी आता बघा, वकिली क्षेत्रामध्ये आमची ॲडव्होकेट तेजस्वी पवार या ठिकाणी आहे, ती आपल्या अंबरनाथची आहे. वकिली क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांनी चांगलं काम त्या ठिकाणी करत आहे, तिचा आम्ही या ठिकाणी सन्मान करणार आहोत. या ठिकाणी मदने आहे, वीरपत्नी आहे, जी मदने आमचे रुपाली मदने, तिला सुद्धा सक्षम करण्यामध्ये, मार्गदर्शन करण्यामध्ये मॅडमने तिला मार्गदर्शन केलं, म्हणून तिने आर्मीची एक्झाम दिली मॅडम, आणि आर्मीची एक्झाम दिल्यानंतर ती त्या ठिकाणी पास झाली आणि आज त्या ठिकाणी नोकरी करते. त्यासाठी सुवर्णा साळुंके यांनी तिची इंटरव्ह्यू घेतली. ती रडत होती, मला रडायचं नाही तर लढायचं. एका कार्यक्रमामध्ये 26 जानेवारीच्या या मागच्या 15 ऑगस्टच्या कार्यक्रमामध्ये तिच्या हस्ते वार्डमध्ये आम्ही झेंडावंदन केलं. म्हणजे विधवा असणाऱ्या महिलेला कोणीही विचारत नाही, ही समाजची मानसिकता होती. ही मानसिकता दूर करण्याचं काम संवाद फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही केलं आणि एका वीरपत्नीच्या हस्ते झेंडावंदन करण्याचा मान आम्ही तिला दिला. आणि त्यावेळेस सुवर्णाने सांगितलं, तू रडायचं नाही, तू लढायचं, तुझे मिस्टर आर्मीमध्ये होते, अशी देश सेवा झाली पाहिजे. आणि त्यापासून ती परीक्षा दिली, आर्मीची परीक्षेमध्ये ती पास झाली आणि ती आज नोकरीला लागलेली आहे. हे काम संवाद फाउंडेशनचं आहे, हे काम आमचं आहे की महिलांना सक्षम करण्याचा खऱ्या अर्थानं आम्ही त्या गोष्टी या ठिकाणी करतो. दुसरे आमच्या या ठिकाणी उद्योजक आहे, पौर्णिमा जावळे यांची सुनबाई आहे, पुष्पा जावळे, मिस्टर, ती सासू सगळे मदत करतात. आज पूर्ण कुटुंब स्वावलंबी झालेलं आहे. म्हणजे केल्याने होत आधी केलीच पाहिजे. हे जर आपण केलं तर ते असे पुष्पा जावळेसारखी उदाहरणं त्या ठिकाणी उभी राहतात. आमचे कदम या ठिकाणी आहे, जयश्री कदम. ही जयश्री कदम जी आहे ती आज जयश्री अन्नपूर्णा पोळी भाजी केंद्राची मालकीण बनलेली आहे आणि ती मालकीण बनलेली आज महिन्याला लाख रुपये ती कमवते. महिन्याला मॅडम लाख रुपये कमवते आणि ती कुठे राहते? ऐरोलीला राहते. ती मॅडमच्या गावातलीच आहे. ती सुद्धा शिक्षण तिचं कमी आहे, परंतु ती असं सर्व तिला पॉझिटिव्ह सगळ्या गोष्टी सांगून ती सुद्धा स्वतःचा व्यवसाय या ठिकाणी केली. आणि अशी जयश्री कदम सुद्धा तुमच्यासमोर आणण्याचं काम या संवादच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी होते. लाख रुपये विदाऊट टॅक्स असणारा इन्कम त्या ठिकाणी आज एक महिला कमवू शकते. हे एक उदाहरण जयश्रीच्या माध्यमातून आहे. आमची पौर्णिमा या ठिकाणी आहे. पौर्णिमा, तिला आम्ही छकुलीच बोलायचो, ती छकुली आहे, पण ती आता पौर्णिमा झालेली आहे. इतरांच्या जीवनामध्ये अमावस्या निर्माण करेल असं काम तिच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. ती नृत्य म्हणजे नृत्य आविष्कार पण करते, गायिका पण आहे, आमच्या कृष्णानगरमध्ये राहते. आज तिचे युट्यूबर्समध्ये अनेक फॉलोअर्स त्या ठिकाणी आहेत आणि तिच्या सीडी काय काय बोलतात, गाणी, अनेक गाणी त्या ठिकाणी आले. हळदीची गाणी फेमस, हळदीची असो, लग्नामध्ये असो, पौर्णिमा शिंदेची गाणी त्या ठिकाणी गाजतात. तिला सुद्धा आज या ठिकाणी आम्ही तुमच्या समोर आणलेलं आहे. तिचा सुद्धा सन्मान या ठिकाणी करणार आहोत. अशा अनेक म्हणजे प्रत्येक कार्यक्रमामध्ये नवदुर्गा जसा आपला ह्याचा कार्यक्रम होतो
नवरात्र,
डिसेंबरमध्ये, जानेवारीमध्ये आपण जो वाण देतो त्याला काय बोलतात? हा हा मकर संक्रांती, हळदी कुंकाचा कार्यक्रम होतो.
हळदी कुंकाचं, संक्रांतीचं,
तर त्यावेळेस त्या कार्यक्रमाला आम्ही नाव दिलं की महिला आनंद मेळावा. काय नाव दिलं?
महिला आनंद मेळावा.
महिला आनंद मेळावा. तो मोठा असे 2-3 हजार महिला असतात, तेव्हा सगळ्यांना आम्ही समाविष्ट करून घेतो. आणि त्यामध्ये सुद्धा एकत्रित कुटुंब, म्हणजे आता एकत्रित कुटुंब पद्धत कमी झालेली आहे, परंतु ज्यांचे जॉईंट कुटुंब आहेत, म्हणजे हे जॉईंट कुटुंब आजच्या परिस्थितीला आदर्श कुटुंब आहे. इथं सासू सुनाचं जमत नाही, जमतं का? मुलाचं बापाचं जमत नाही. अशाही सुद्धा अंबरनाथमध्ये 5-5 कुटुंब एकत्र राहतात, मुलं एकत्र राहतात, अशी उदाहरणं आहेत. मग अशा लोकांना सुद्धा आम्ही समाजासमोर आणलं आणि त्यांचा सुद्धा सन्मान त्या ठिकाणी केलेला आहे. उत्कृष्ट सासू सुना, म्हणजे सासू सुना सुद्धा आई आणि मुलीसारख्या राहू शकतात. ते उत्कृष्ट सासू, उत्कृष्ट सासू सुना, उत्कृष्ट सून अशांचा सुद्धा सन्मान आणि पुरस्कार या स्टेजवरती आपण केलेला आहे. असे आगळे वेगळे उपक्रम आणि कार्यक्रम संवादच्या माध्यमातून, शिवसेना परिवाराच्या माध्यमातून आम्ही सातत्याने वेगळेपणानं या ठिकाणी करत आलेलो आहोत. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून मनोरंजन तर आहेच, बक्षिसं तर आहेत, परंतु महिलांना खऱ्या अर्थानं सक्षम करण्याचं काम, सबळ करण्याचं काम या ठिकाणी आपण करतोय. आणि हे करत असताना तुम्ही एक लक्षात घ्या, आज या ठिकाणी विजया पवार आहे, मॅडमनी तिला शोधली आणि तिला आणली. तिला अनेक मागच्या वेळेस प्रशिक्षणाचे कार्यक्रम तिला दिले होते. जे काय प्रशिक्षण महिलांसाठी होतं त्यासाठी आपल्या या ऑफिसमध्ये प्रशिक्षण कोरोना काळामध्ये आम्ही कंटिन्यू महिना महिनाभर प्रशिक्षणाचे असतात, स्वावलंबी प्रशिक्षण, म्हणजे त्यामध्ये बॅग मेकिंग असेल, फूडच्या बाबतीतले कार्यक्रम असतील, केक मेकिंगचे कार्यक्रम असतील, पिशव्या शिवण्याचे उपक्रम असतील, महिला स्वावलंबी छोट्या छोट्या गोष्टी असतील, मेणबत्त्या बनवण्यापासून असे सुद्धा आपण उपक्रम त्या ठिकाणी प्रशिक्षण ठेवले. हां, नऊवारी शिवण्याचं सुद्धा प्रशिक्षण, सगळ्यात मोठं डिजिटल मोबाईल कसा वापरायचा आणि मोबाईल वापरताना आपले व्यवहार, आर्थिक व्यवहार, बिलं वगैरे कशी भरू शकतो हे सुद्धा मॅडमनी त्या ठिकाणी महिलांना प्रशिक्षण दिलं. म्हणजे आपला मोबाईल मुलाने वापरण्यापेक्षा आपला मोबाईल आपण स्वतः वापरू शकतो, आपली बिलं स्वतः आपण भरू शकतो, जीपे आपण वापरू शकतो. या सगळ्या गोष्टीचं प्रशिक्षण महिलांना त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर घरकाम, आमच्या सगळ्यात महत्त्वाचा आवडीचा विषय म्हणजे घरकाम करणाऱ्या माझ्या महिला आहेत त्या सक्षम झाल्या पाहिजेत. आणि घरकाम करणाऱ्या महिलांना सुद्धा मानधन मिळवून देणं, त्याचं नोंदणी करणं असं गेले 12 वर्ष आम्ही सातत्यानं करतोय. दरवर्षी त्यांचं रिन्यू करण्याचं सुद्धा काम त्या ठिकाणी करतो. आणि ते करत असताना त्यांचं 5 ते 6 दिवसाचं ट्रेनिंगसुद्धा घेतलं की कमी वेळामध्ये जास्तीत जास्त कामं कशी करता येतील, जास्तीत जास्त आपलं उत्पन्न कसं मिळेल, आपण स्वच्छ कसे राहू शकतो, आरोग्याची कशी काळजी घेऊ शकतो, नीटनेटकापणा कसा आणू शकतो, या सगळ्या गोष्टीविषयी त्या घरकाम करणाऱ्या माझ्या महिलांना सुद्धा मार्गदर्शन करण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. या खऱ्या अर्थानं वंचित कष्टकरी महिलांना सुद्धा काम मार्गदर्शन सहकार्य करण्याचं काम या ठिकाणी आम्ही आम्हाला करतो. आणि त्या ठिकाणी अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, परंतु जे करतो ते आम्ही प्रामाणिकपणे करतो. आम्ही कुणाची मदत घेत नाही. तुम्हाला सांगतो, ह्या कार्यक्रम आम्ही जेवढे कार्यक्रम राबवतो आम्ही कुणाही पुढे हात पसरत नाही. जे काय आम्ही करतो ते स्वतःच्या हिमतीने करतो आणि जे कमवतो त्यातला खर्च आम्ही ह्या समाजासाठी, लोकांसाठी या ठिकाणी करतो. आणि ते कुणीही सांगावं, कुणा जैन बँक असेल, आम्ही कधी तुमच्याकडे आलो का, किंवा अजून ज्या आम्ही कधीच कुणाकडे मॅडम गेलो नाही, परंतु माझ्या महिलांना द्यायचं आहे आणि ठामपणे द्यायचं आहे. घरकाम करणाऱ्या महिलांना 1500 रुपये सुद्धा त्यांनी ह्याच्यापूर्वी दिले. 10,000 रुपये जे 60 वर्ष झालेत घरकाम करण्याची नोंदणीकृत ज्या महिला आहेत त्यांना सुद्धा 10,000 रुपयाचं मानधन मिळालं.
रॅम्प वॉक करू शकतो. मला असं वाटतं याच्यातल्या खूप साऱ्या महिलांनी पहिल्यांदाच रॅम्प वॉक केला असेल, तर त्यांच्यासाठी पण खूप खूप टाळ्या. आणि पुढच्या वर्षी खाली बसलेल्या महिलांपैकी खूप महिला वरती येतील अशी मी अपेक्षा करते.
त्यानंतर इथे मनोभावे मंगळागौरीची आरती करण्यात आली. ही आरती संपूर्ण काही शूट केली नाही मी, कारण मलासुद्धा आरती म्हणायची होती.
लाडके नगरसेवक सुभाष साळुंके, सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. विजयताई पोटे सुद्धा पक्ष बांधणीसाठी त्याचप्रमाणे महिलांसाठी खूप कार्य करत असतात. सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांची कामं चालूच असतात. तुमचा आशीर्वाद मिळाला तर ते पण देऊ. त्यांनी केले. त्यामध्ये संवाद फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ सुवर्णा साळुंके यांनी केलेल्या स्फूर्तिदायक मार्गदर्शनाने वीरपत्नी म्हणून स्वतःला सावरून मेहनतीने आर्मीची टेलिफोन ऑपरेटर पदाची परीक्षा दिली. यामध्ये उत्तीर्ण होऊन आर्मीची नोकरी प्राप्त केली. याबाबत वीरपत्नी म्हणून आपला अभिमान वाटतो. याकरिता आपण संवाद मानपत्र देऊन सन्मान करण्यात आनंद होत आहे. तुमच्या पुढील वाटचालीसाठी आमच्या सगळ्यांकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
दिसायला पण छान आहे ना.
सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. या महिलांकडून तुम्हाला खूप काही घेण्यासारखं आहे, खूप प्रेरणा.
टाळ्या एवढे.
सांगा मिळेल तेव्हाच खरं आमच्या या बहिणींना न्याय, सांगा मिळेल तेव्हाच खरं. अहो बलात्कारींना अत्याचाऱ्यांना लटकावा फासावर. साहेब करतो विनंती, अत्याचाऱ्यांना लटकावा फासावर. साहेब, खरंच ह्याच्यावर ॲक्शन झाली पाहिजे, कारण मी रात्री खूप उशिरा जाते आणि खूप उशिरा सकाळी 4 वाजता घरी येते. त्याच्यामुळे माझ्यासाठी तरी तुम्ही म्हणजे मुख्यमंत्री साहेबांपर्यंत तरी हे पोहोचवा.
साधारणपणे 8 वाजल्यानंतर इथे सांस्कृतिक कार्यक्रमांना सुरुवात झाली आणि याचे विशेष म्हणजे काही वयस्कर महिलांनी इथे सुंदर असे माऊलीचे नृत्य सादर केले. आपल्या सर्व महिलांमध्ये काही ना काहीतरी विशेष गुण आहेत आणि ते गुण आपण स्वतः पारखले पाहिजे. असा हा आगळा वेगळा श्रावण उत्सवाचा कार्यक्रम मला सदैव स्मरणात राहील. या कार्यक्रमाचा हा छोटा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.